सर, क्या स्क्रूटिनी ladki bahin yojana में क्या स्क्रूटिनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा की एक हा?
फेक व्हिडिओ आला सर. फेक व्हिडिओ आहे.
नाही, सामवरती बातमी होती आणि अजून काही याच्यावर?
नाही, याच्यामध्ये बघा, ladki bahin yojana जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात. त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे अ, खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय आता बिता नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा. त्यामुळे
मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार? तुमच्या सोबतही तुमचे इतर अनेक
अरे हो ना, तुम्ही तुम्हाला का काय घाई आहे? आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे?
नहीं नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
सर, श्रीकांत शिंदे या शपथविधीच्या वेळी
तुमचा आग्रह होता.
अरे, श्रीकांत शिंदे समोर होते बाबा, श्रीकांत शिंदे होते ना.
वहिनी आणखी समोरच होते.
समोर होते.
खाली बसले होते.
श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या लावता? त्याला त्याचा काय संबंध नाही. उपमुख्यमंत्री, त्याचा काय संबंध नाही तर मंत्री. अरे, तो त्यांनी सांगितलं बाबा, मी कुठं कुठं याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये. तर तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा. श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे. आता ते अ, विरोधी पक्ष अडीच वर्ष एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे करत होते.
आता गृह खातं, महसूल महसूल खातं की नगर विकास?
अरे बाबा, तुम्ही आता कशाला चिंता करताय? सगळं तुम्हाला कळेल, सगळं कळेल तुम्हाला. आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्व द्या.
सर, एक आखिरी सवाल. सर, आज आपकी आंखें नम दिखी हमें. आप कहीं ना कहीं जब स्टेज पे थे, आपकी आंखें नम थी. क्या फीलिंग है आज?
एवढ्या लांबून कुठे दिसलं तुम्हाला काय?
अभी आ, अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए?
अरे हसताय.
मोदीजींनी काय सांगितलं? मोदीजींनी काय सांगितलं?
मोदी जी ने
साथ मोदी मोदी जी के साथ क्या बातचीत हुई? आप मोदी जी बहुत हंसने लगे थे. आपकी आपकी कुछ बात हुई?
सब बात कैसे बताऊं मैं?